श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य बेलसरे बाबा लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रीमती सुधा कुलकर्णी, राहणार पुणे, यांना श्री गोंदवलेकर महाराजांचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुधाताई सांगतात, परमार्थाची जाणीव जेवढी दुःखात होते तेवढी सुखात होत नाही. माझ्या अर्ध्या संसारातून पती गेले. संसार दुःखामुळे हताश होऊन मी गोंदवले येथे जाऊन श्री महाराजांच्या पादुकांवर डोके ठेवून खूप रडले आणि श्रींचा अनुग्रह घेतला. श्रींनी माझा अंगीकार केल्यावर वेळोवेळी मला कसे सांभाळले हे मी आज आपणास सांगणार आहे. मी अमरनाथ दर्शनास जात असताना अतिशय कठीण प्रवासात जवळजवळ सत्तर टक्के अंतर पार झाले असताना माझा घोडा हरवला व तो लवकर सापडेना. बरोबरचे लोक पुढे निघून गेले. बिकट परिस्थिती होती. पुढे जाणे अशक्यच होते. तेव्हा मी श्री महाराजांचे स्मरण केले. मनोमन हात जोडून त्यांना विनवणी केली आणि आश्चर्य म्हणजे केवळ दहा मिनिटात तो घोडेवाला मला शोधत आला व माझा पुढचा प्रवास सुरू झाला. उशीर झाल्यामुळे दर्शन घ्यायला संध्याकाळ झाली. माझ्याबरोबर आणखी एक ताई होत्या. लगेच परत फिरणे अंधारामुळे शक्य नव्हते. तेव्हा श्री महाराजांच्या कृपेने आम्हाला आर्मीच्या एका मेजरची खूप मदत झाली. आमच्याकडे पर्स व पाण्याशिवाय काहीच नव्हते. त्यांनी आम्हाला रात्रीचे जेवण व झोपण्यासाठी तंबूची व्यवस्था केली. तसेच सकाळी निघताना चहा नाश्ता देऊनच सोडले. रात्री पाऊस, वादळवारे व बर्फवृष्टी यामुळे मरून पडलेली जनावरे व माणसे दिसत होती. म्हणून त्यांनी आम्हाला लगेच प्रवास सुरू करण्यास सांगितले. त्यावेळी इतकी अवघड परिस्थिती होती की जरा पाय घसरला तर सरळ दरीतच पडण्याची शक्यता जास्त. मी परत नामस्मरण करत मार्गक्रमणा सुरू केली. परतीच्या प्रवासात पहलगामला असताना तुफान वादळ सुरू झाले. आम्हाला श्रीनगरला जाता येईना. खाण्याची सोय नव्हती. परंतु श्री महाराज आपल्या लेकरांना उपाशी कसे ठेवतील?
आम्ही बायका मराठीत गप्पा मारत असताना अचानक आर्मीचा एक जवान आमच्याकडे आला व आमची चौकशी केली. तो मराठी होता. सुदैवाने तो आमच्याच गावाकडचा निघाला. आम्ही उपाशी आहोत हे जेव्हा त्याला कळाले तेव्हा तो स्वतः आर्मी कॅन्टीनमधून पंचवीस ते तीस पोळ्या व डाळ घेऊन आला व त्याच्या रूपाने प्रत्यक्ष श्रींनी, प्रत्यक्ष रामरायाने आमच्या जेवणाची व्यवस्था केली याचा अनुभव आला. तसेच प्रवासात माझी पर्स चोरीला गेली होती म्हणून त्याने माझ्या हातावर शंभर रुपये देखील ठेवले. पुढच्या प्रवासात दहा तासांच्या प्रवासाला तीन दिवस लागल्याने पाय सुजले होते व जखमाही झाल्या होत्या. तेव्हा देखील भक्तवत्सल श्रींना आमची काळजी वाटून त्यांनी एका आर्मीच्या दवाखान्यात एका सैनिकामार्फत गरम पाण्याने माझे पाय शेकण्याची व्यवस्था तर केलीच, शिवाय त्यांच्या गाडीने पुन्हा आमच्या ग्रुपमध्ये आणून सोडले. एक सैनिक पत्नी म्हणून मला त्यांचा खूप अभिमान वाटला. अशा तऱ्हेने श्रींनी प्रत्येक अडचणीत मला मदत करून ते पदोपदी माझ्या सोबत आहेत याची अनुभूती दिली. आता एकच इच्छा राहिली आहे की अखंड नाम साधून शेवटचा दिवस गोड व्हावा. साधकजन हो, सुधाताईंचे श्रींवर असलेले प्रेम व त्या प्रेमापोटी त्यांच्यावर संपूर्ण भार टाकून आपल्या ध्येयाकडे मार्गक्रमण करण्याची सवय यामुळे करुणासिंधू श्रींनी त्यांना पदोपदी सांभाळले नाही तरच नवल. अहो, मोठे मोठे साधक अढळ निष्ठेने आपलं सर्व आयुष्य श्रींवर सोपवून मोकळे होतात व त्यांच्या भरवशावर निर्धास्त जीवन जगतात. त्यांना ज्ञात असतं की आईच्या गर्भात बाळाचे पोषण करणारी माता श्रीहरीच आहे. त्यांना खात्री असते की पिलांना जन्म दिल्याबरोबर त्यांना खाणाऱ्या सर्पिणीपासून त्यांना वाचवणारी माय ईश्वरच आहे. त्यांना जाणीव असते की उंचावर तंतूचे घर करून राहणाऱ्या कोष्ट्याला अन्न पुरवणारी आई भगवंतच आहे. त्यांची श्रद्धा असते की दगडाच्या पोटात असणाऱ्या बेडकाचा अन्नदाता परमेश्वरच आहे. या अढळ निष्ठेच्या जोरावरच ते सहज जीवन जगतात. याचेच वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, गर्भी असता बाळा कोण पाळी त्याचा लळा, कैसा लाघवी सूत्रधारी कृपाळुवा माझा हरी. सर्पपिली वितांची खाय वाचलिया कोण माय.
गगनी लागला कोसरा, कोण पुरवी तेथे चारा. पोटी पाषाणाचे जीव, कवण जीव त्याचा भाव. तुका म्हणे निश्चळ राहे, होईल ते सहज पाहे. असो. साधकहो, आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three या नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.